आज आपण पूजेचे प्रकार बघणार आहोत. सगळ्यांना माहिती आहे पूजेचे 4 प्रकार आहेत. पंचोपचार पूजा, दुसरी म्हणजे षडोपचार पूजा, तिसरी म्हणजे मानस पूजा आणि चौथी म्हणजे परापूजा. आता सगळ्यात आधी पंचोपचार पूजेबद्दल माहिती बघू. अगदी साधा आहे बघा. पंचोपचार पूजा कशी असते तर तुमची मूर्ती असेल किंवा मग टाक असेल किंवा फोटो असेल, त्याला तुम्ही हळदी कुंकू अक्षत वाहिलं, त्यानंतर फुलं वाहिलीत, धूप दीप दाखवला आहे, त्याचबरोबर नैवेद्य अर्पण केला आहे, याला म्हणतात पंचोपचार पूजा. आता षडोपचार पूजेमध्ये काय होतं, सगळ्यात एक नंबर म्हणजे आव्हान केलं जातं. आव्हान म्हणजे काय तर देवास बोलवणे. दुसरी गोष्ट अशी की आसन. आसन म्हणजे काय तर बसण्यास दिलेलं, म्हणजे कपड वगैरे आपण जो टाकतो ना ते. नंबर 3 काय येतं, पाद्य. पाद्य म्हणजे काय तर पाय धुण्यास पाणी देणे. नंबर 4 येतं अर्घ्य. अर्घ्य म्हणजे काय तर हात धुण्यासाठी पाणी. त्याचबरोबर पाचवं येतं आचमन, म्हणजे आपण हातावर थोडंसं पाणी पिण्यास देणे म्हणजे आचमन. त्याचबरोबर सहावं येतं स्नान, म्हणजे अंघोळ घालणं. सातवं वस्त्र नेसण्यास व पांघरण्यास दिलं जातं. आठवं म्हणजे उपवीत जानवे. नववं गंध चंदन. त्याचबरोबर दहावं फूल पुष्प अगरबत्ती. 11व्या ह्याच्यामध्ये धूप दीप ओवाळायचं. 12व्या ह्याच्यामध्ये दीप निरंजन ओवाळणं. 13व्या ह्याच्यामध्ये नैवेद्य भोजन देणं आणि 14 प्रदक्षिणा आणि 15 नमस्कार आणि 16 विसर्जन मंत्रपुष्पांजली. बघा हे 16 षडोपचार म्हणजे 16 येतात, जे की मी तुम्हाला आता सांगितलं. म्हणजे अर्थात काय, जेव्हा आपण पूजेची मांडणी करत असतो, पाट घेत असतो, बरोबर, पाटावर कपडा टाकत असतो, मग देवाला पंचामृताने स्वच्छ पाण्याने स्नान घालत असतो, धूप दीप दाखवत असतो, गंध लावत असतो, जानवं घालत असतो, फुलं वाहत असतो, हे सगळं नैवेद्य दाखवत असतो, धूप दीप लावत असतो, आरती, हे सगळं येतं षडोपचार पूजेमध्ये. मंत्रपुष्पांजलीपर्यंत म्हणजे षडोपचार पूजा. आता मानस पूजा कशी, तर बघा प्रत्यक्ष कोणतीच पूजा द्रव्य म्हणजे आपण षडोपचार नाही केली, पंचोपचार नाही केली, तरी मन एकाग्र करून प्रसन्न करून देवाच्या मूर्तीसमोर मूर्तीकडे बघून श्रद्धेने आपण वरील म्हणजे आता मी जे तुम्हाला सांगितलं की ते सगळ्या पूजा केल्या अशी मनोभावे प्रार्थना करून मनामध्ये स्तोत्र म्हणणे, प्रार्थना म्हणजे मनापासनं अंतःकरणापासनं भगवंताला आठवणे म्हणजेच मानस पूजा. ती चौथी आहे पारापूजा. बघा पारापूजामध्ये काय असतं तर हा जो पूजेचा अतिश्रेष्ठ मार्ग आहे. या पूजेत प्रत्यक्ष पूजा साहित्य नसते, तर मनाऐवजी परावाणीने पूजा करावायची असते. तर परा, पश्यंती, मध्यमा, वैखरी यापैकी परा ही मनचित्त याचेहून श्रेष्ठ आहे व जवळजवळ पूर्णपणे आत्मानुसंधानाचे अगोदरची अवस्था असून शांतपणे डोळे मिटून मनाला आवर घालून कल्पनेने षडोपचार पूजा करणे याला परापूजा असे म्हणतात. बघा हे बघा, परापूजेमध्ये काय येतं, जे आपण षडोपचारमध्ये केलं आहे, म्हणजे असं मनामध्ये मी पाट ठेवला आहे, कपडा टाकला आहे, म्हणजे जेही आपण षडोपचार पूजेमध्ये करतो ते सगळं मनातल्या मनात अनुभवणे, आपण तसं करत आहोत, मनापासनं अंतःकरणापासनं स्वतःला सांगणे की मी ही पूजा अशी मांडत आहे, अशी करत आहे. कल्पनेने षडोपचार पूजा करणे म्हणजेच परापूजा करणे. आता बघा अभिषेक, तर तुम्हाला सांगते, गणपतीला अभिषेक करताना अथर्वशीर्ष म्हणून करायचा, शंकराला करताना आपण जो पंचाक्षरी षडाक्षरी मंत्र असतो त्यांनी करायचा, देवीला श्रीसुक्तांनी करायचा. त्याचबरोबर तुमचे जे काय गुरु असतील, भगवान नारायण असतील, भगवान नारायणांना 16 वेळा श्रीसुक्त, 16 वेळा पुरुषसूक्त म्हणून करायचं असतं. अशी साखळ्या पद्धतीने स्नान, साखळीने पद्धतीने स्नान करायचं असतं, म्हणजेच अभिषेक करणं होय. अभिषेक करताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की आपण जे तामण घेतो त्या तामणामध्ये थोडेसे तांदूळ ठेवायचे, त्यावरती मूर्ती ठेवायची आणि स्वच्छ पाणी, पंचामृत, पंचामृत म्हणजे दही, दूध, तूप, साखर, मध हे पंचामृत, ह्या पंचामृताने परत स्वच्छ पाण्याने आपल्याला अभिषेक करायचा असतो. पण अभिषेक करत असताना आता सांगितलं, गणपतीचा करत असताना गणपती अथर्व शीर्ष, महादेवाचा करत असताना तुम्ही पंचाक्षर मंत्राचा, षडाक्षर मंत्राचा जप करू शकता. त्याचबरोबर तुम्ही देवीला श्रीसुक्ताने, श्रीसुक्त म्हणून देवीचा तुम्हाला अभिषेक करायचा असतो. <coughs> सॉरी. त्याचबरोबर आपल्या स्वामींचा मंत्र जप करून आपल्याला आपल्या स्वामींना म्हणजे आपल्या गुरूंना जेव्हा आपण अभिषेक करतो तेव्हा गुरुचंच नामस्मरण करून आपल्याला अभिषेक करायचा असतो. बघा, स्नान घालणे म्हणजेच अभिषेक करणे होय. स्नान, नैवेद्य, अभिषेकात पंचामृत वापरलंच जातं. बघा, हे असं असतं.